गोळीबाराच्या घटनेनं पुणे पुन्हा एकदा हादरलंय. गाडीला साईड दिली नाही म्हणून पुण्यातील कोथरूड भागात गोळीबार करण्यात आलाय. निलेश घायवळ टोळीकडून करण्यात आलेल्या या गोळीबारात एक जण गंभीर जखमी झालाय. पुण्यातील कोथरूडमधील सह्याद्री रुग्णालयात जखमींवर सध्या उपचार सुरू आहेत. घायवळ टोळीतील मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत आणि मयूर कुंभारे यांनी गोळीबार केल्याची माहिती आहे. मध्यरात्री कोथरूड भागात ही घटना घडली.
दोन घटना अ, काल रात्री अ, दहा पंधरा मिनिटाच्या अंतराने ह्या अ, लो- लोकांनी केलेल्या आहेत. प्राथमिकदृष्ट्या हे सर्व अ, माहिती मिळाली की हे सर्व आरोपी जे आहेत ते घायवळ गँगचे मेंबर्स आहेत. आता प्राथमिकदृष्ट्या याच्यामध्ये जे आरोपींनी आमच्याकडे निष्पन्न झाले, जे साक्षीदार आहेत, ते नुसार तो गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये अ, बाकीचे जे आरोपी तुम्ही सांगताय त्याच्यामध्ये त्यांचा डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट काय रोल आहे का, याच्यामध्ये तर पोलीस तपास करत आहे.
पुण्यात गँगवॉर पुन्हा एकदा सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सामान्य नागरिकांवरती गाडीला साईड दिली नाही म्हणून गोळीबार करण्यात आलेला आहे. निलेश घायवळ टोळीतील चार जणांनी हा गोळीबार केला आहे. अ, पुण्यातील कोथरूड परिसरामध्ये असणाऱ्या मुठेश्वर मित्रमंडळ या परिसरात ही घटना घडलेली आहे. अ, याच ठिकाणी गाडीला साईड मिळाली नाही म्हणून घायवळ टोळीतील अ, मुसा असेल, त्याचबरोबर मयूर असेल, अ, हे अजून दोघं जण जे असतील ते या ठिकाणाहून जात होते. मात्र प्रकाश अ, धुमाळ यांच्या गाडीने अ, त्यांना साईड दिली नाही, याचा राग मनात धरून त्यांनी प्रकाश धुमाळवरती गोळीबार केला. प्रकाश धुमाळच्या मांडीला गोळी लागलेली आहे, त्यांच्यावरती खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. मात्र प्रकाश धुमाळ या ठिकाणाहून अ, दोनशे ते अडीचशे मीटर अंतरावरती पळत गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. या चारही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, त्यांना कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. सामान्य नागरिकांवरती जर गोळीबार केला जात असेल तर पुण्यामध्ये नागरिक सुरक्षित आहेत का, असा प्रश्न जो आहे तो आता निर्माण होतोय. कॅमेरा आदर्श कटकेसह सागरवाड, Saam TV.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.